नमस्कार मित्रांनो, Hirkani Academy सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहणार आहेत. मित्रांनो बघा, T C S I B एसला आपल्याला माहिती आहे मराठी व्याकरणावर कशा प्रकारे प्रश्न पडतात हे सगळे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक आहे मित्रांनो, सज्जन या शब्दामधील संधी प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं सज्जन ही काय बघा व्यंजन संधी आहे, लक्षात ठेवा व्यंजन संधी. प्रश्न क्रमांक दोन आहे, मनुष्य या शब्दाचं भाववाचक नाव कोणतं? तर मनुष्यत्व मित्रांनो याचं काय होईल पहा, भाववाचक नाव होईल मनुष्यत्व. मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि नोंदणी आणि मुद्रांक विभागाची तयारी करत असाल तर लगेच लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. बघा आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक आहे, तुम्ही नक्कीच या ठिकाणी कंप्लीट करताल. तर बघा राजूने पुस्तक फाडले वाक्यामध्ये आपल्याला कर्ता ओळखायचा आहे. आता मित्रांनो फाडणारा कोण आहे या ठिकाणी? राजू आहे, म्हणून राजूच्या या ठिकाणी बघा आपला कर्ता आहे. प्रश्न क्रमांक चार आहे, खालीलपैकी शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द शोधायचा आहे. केलेले उपकार विसरणारा, या ठिकाणी विसरणारा विचारलाय तर मित्रांनो विसरणारा कोणता होईल? कृतज्ञ होईल. प्रश्न क्रमांक सात आहे, योग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा योग्य जोडी पंचमीची बघा उन हुन प्रत्यय आला त्यामुळे या ठिकाणी पंचमी आपलं योग्य उत्तर आहे. पहा ज्येष्ठ नागरिकांचा आदर करा या वाक्याचा अर्थ न बदलता नकारार्थी वाक्य बनवायचं आहे. तर मित्रांनो पहा ज्येष्ठ नागरिकांचा अनादर करू नका हे काय झालं आपलं नकारार्थी वाक्य झालं. पहा पुढचा प्रश्न आहे, खालील म्हणीमध्ये रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचा आहे. आंधळे दळतं आणि पीठ खातं. मित्रांनो याची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच या ठिकाणी डाउनलोड करून घ्या. तर आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं याचं योग्य उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कुसुमाग्रजांनी लिहिलेला ग्रंथ किंवा काव्य, नाटक किंवा पुस्तक कोणतं आहे? तर विशाखा याचं योग्य उत्तर आहे. काय पहा मित्रांनो विशाखा. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आहे बघा, जीव भांड्यात पडणे. तर जीव भांड्यात पडणे म्हणजेच काय पहा संकट टळल्यामुळे बरे वाटणे याचं योग्य उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता आहे? तर सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता आहे? लातूर आहे. आणि सर्वात जास्त जंगले कुठे आहेत? तर गडचिरोली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक तेरा आहे, कोयना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर मित्रांनो कृष्णा नदीचे या ठिकाणी योग्य आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? मित्रांनो लक्षात ठेवा संजय मल्होत्रा या ठिकाणी पहा संजय मल्होत्रा हे सध्याचे आर बी आयचे गव्हर्नर आहेत. महाराणी ताराबाई कोल्हापूर येथे स्वतंत्र गादी स्थापन करून राजधानी केली. बघा महाराणी ताराबाईंनी कोल्हापूर येथे स्वतंत्र गादी स्थापन करून कोणती राजधानी केली? तर मित्रांनो पन्हाळा ही या ठिकाणी राजधानी करून टाकली. कोणती? पन्हाळा.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विव विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर मित्रांनो ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी मित्रांनो हे पुस्तक लिहिलेलं आहे. मित्रांनो आपल्या सगळ्याला माहिती आहे पेपर या ठिकाणी जवळ आलेत पहा, एक तारखेपासून या ठिकाणी पेपर आहेत. त्यासाठी बघा आता एवढे सगळे क्लास घेणं शक्य नाही आहे. आपल्याकडे बघा फक्त पंधरा ते या ठिकाणी अठरा दिवस बाकी आहेत मित्रांनो. एवढ्या दिवसामध्ये मी जे काही नोट्स देणार आहे तेवढंच वाचा बघा, तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्क्याचा फायदा होणार आहे. एकशे एकोणपन्नास रुपयाला मित्रांनो ह्या नोट्स असणार आहेत. पहा लवकरात लवकर आपल्याला विकत घ्यायचे आहेत. आपल्याकडे आता टाईम आहे मित्रांनो, टायमाचा आपल्याला सदुपयोग करायचा आहे. अशी जी काही संधी मित्रांनो, अशी संधी परत परत येत नसते. पहा आता आपल्याकडे बघा जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळामध्ये आपल्याला पूर्णपणे बघा या ठिकाणी द्यायचे आहेत बघा आपले शंभर टक्के. दिवसाची रात्र एक करायची आहेत बघा, रात्रीचा दिवस एक करायचा आहे आणि पूर्ण कष्ट करायचे आहेत मित्रांनो. आईबापाचं स्वप्न डोळ्यासमोर ठेवून आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. त्यासाठी फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा मी तुम्हाला दोन अडीच हजारने मागत फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये पहा आपण या ठिकाणी पी डी एफ आणि नोट्स बनवले आहेत पहा. आणि मित्रांनो बघा एवढं तर मला टायपिंगलाच द्यावं लागलेलं आहे एकशे एकोणपन्नास रुपये. मी फक्त या ठिकाणी तुमच्यासाठी फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला मित्रांनो ह्या जे काही नोट्स आहेत बघा अवेलेबल केले आहेत. तुम्हाला काय करायचं, जो काय आपला नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे एकोणपन्नास रुपये लगेच सेंड करा आणि लवकरात लवकर अभ्यासाला लागा. लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा, नोट्स घ्या आणि लगेच दिवसाची आपल्या रात्रीचा दिवस एक करायचा आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे मित्रांनो. दिवस फार कमी आहेत, कमी दिवसामध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि क्विक रिव्हिजनसाठी नोट्स असतात. नोट्सनी शंभर टक्के फायदा होतो. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी मिळणार, गणित मिळणार, बुद्धिमत्ता मिळणार, इंग्रजी व्याकरण मिळणार मित्रांनो, मराठी व्याकरण मिळणार, सगळं काही मित्रांनो सिलेबसनुसार असणार आहे. त्यामुळे लगेच आपल्याला अभ्यास करायचा आहे, एकही मिनिट आपल्याला वाया घालायचं नाही. पहा ज्याला घ्यायचं असेल ते शंभर टक्के घेण्याने यशस्वी होईल. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काय आपला फोनपे गुगल पे यालाच तुम्हाला या ठिकाणी एकशे एकोणपन्नास सेंड करायचे आहेत आणि याच नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकायचा आहे आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी नोट्स मिळून जाणार आहेत फक्त एकशे एकोणपन्नास रुपये. चला आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न क्रमांक सतरा आहे, राज्यसभेचे सभापती कोण असतात? तर मित्रांनो उपराष्ट्रपती या ठिकाणी याचं उत्तर होईल. राष्ट्रीय मतदार दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो पंचवीस जानेवारीला हा दिवस साजरा केला जातो. कधी? पंचवीस जानेवारीला. पुढचा आहे मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्याला लागून असलेल्या राज्याची सीमा कोणती आहे? तर मित्रांनो कर्नाटकची. पहा लक्षात ठेवा कर्नाटक. आंबा हे पर्यटन स्थळ कोल्हापूर जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मित्रांनो शाहूवाडी याचं योग्य उत्तर आहे. कोणतं आहे? शाहूवाडी. घनसाळ ह्या प्रसिद्ध तांदळाची जात प्रामुख्याने कोणत्या तालुक्यात आढळते? मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन कोरेगाव तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. राज्यपालांना शपथ कोण देतं? तर बघा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती या ठिकाणी याचं योग्य आन्सर होईल. पहा पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिवस कधी साजरा केला जातो? तर पाच जूनला मित्रांनो जागतिक पर्यावरण दिवस साजरा केला जातो. भारतातील आरक्षण आणि वसतिगृहाचे जनक कोण आहेत? तर शाहू महाराजांना या ठिकाणी आरक्षण आणि वसतिगृहाचे जनक म्हणून ओळखलं जातं. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
नीती आयोगाच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेल्या मित्राचे आपल्याला पहिले अध्यक्ष विचारलेत विचारलेत पहा, आत्ताचे नाही, कोण होते पहिले अध्यक्ष? तर एकनाथ शिंदे मित्रांनो या ठिकाणी त्यावेळेस मुख्यमंत्री होते, तेव्हाच या ठिकाणी ते अध्यक्ष बनले होते. संगणकामध्ये खालीलपैकी कोणते स्टोरेज डिव्हाइस नाही? तर मित्रांनो पहा मॉनिटर. बाकी बघा हार्ड डिस्कमध्ये सुद्धा डाटा सेव्ह होतो, पेनड्राईव्हमध्ये सुद्धा होतो आणि कॉम्पॅक्ट डिस्क म्हणजे सी डीमध्ये सुद्धा होतो. मॉनिटरमध्ये आपल्याला काय दिसतं? समोरचं चित्र दिसतं पहा. खालीलपैकी कोणता किल्ला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत नाही? तर लोहगड मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत नाही. समजलं? खालीलपैकी कोणता खेळाडू कोल्हापूर जिल्ह्यातली नाही? तर बघा स्मृती मानधना. बाकी सगळे कोल्हापूरमधले आपल्याला पाहायला भेटतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेत होती, वाक्याचा प्रकार कोणता मित्रांनो? हे केवल वाक्य आहे पहा, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो, केवल वाक्य, ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असतं त्याला क्रियापद असे म्हणतात, त्याला केवल वाक्य किंवा शुद्ध वाक्य असे म्हणतात. मित्रांनो दिलेल्या वाक्यामध्ये तर मित्रांनो या ठिकाणी आमची जी काही गौमाता आहे तिला या ठिकाणी पिल्लू झालेलं आहे पहा, तिचं पिल्लू आरडत आहे, त्यामुळे सॉरी, तुम्ही समजून घ्या एवढं, तुम्हाला आवाज येत असेल. तर बघा निमंत्रण आले तर मी येईल हा वाक्याचा प्रकार कोणता आहे? तर मित्रांनो या ठिकाणी पाहे संकेतार्थी वाक्य, कोणतं? संकेतार्थी. मित्रांनो दिलेल्या वाक्यातील क्रियापदाच्या अर्थाहून अमुक केले असते तर अमुक झाले असते अशी अट किंवा संकेत असा अर्थ निघतो, म्हणून मित्रांनो हे काय संकेतार्थी पहा. संकेतार्थी वाक्य जर तर या ठिकाणी जोडलेले असतात. संकेतार्थी वाक्य बघा मिश्र वाक्य असतात. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, खालील वाक्यामध्ये वाक्याचा कोणता प्रकार आढळतो? कुणाल रोज पहाटे उठतो व अभ्यास करतो. मित्रांनो हे काय पहा संयुक्त वाक्य, कोणतंही संयुक्त वाक्य. दिलेल्या वाक्यामध्ये व या समुच्चय प्रधानत्व सूचक उभयने अव्ययनी दोन केवल वाक्य या ठिकाणी जोडलेत पहा, बरोबर. संयुक्त वाक्य म्हणजे प्रधान उपवाक्य आणि प्रधान उपवाक्य. पुढचा प्रश्न मित्रांनो, जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला हे विधान गौण वाक्याच्या कोणत्या पोट प्रकारामधलं आहे मित्रांनो? मित्रांनो हे विशेषण वाक्याच्या पोट प्रकारामधले पहा. तर मित्रांनो गौण वाक्याचे विशेषण विशेषणाचे कार्य करतं ते प्रधान वाक्याबद्दल विशेष माहिती सांगतं पहा. तोच आवडे देवाला मित्रांनो काय प्रधान वाक्य आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, अकरणरूपी वाक्य म्हणजे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? मित्रांनो हे नकारार्थी वाक्य असतं, लक्षात ठेवायचे पहा. होकारार्थी वाक्य करणरूपी असतं, नकारार्थी वाक्य अकरणरूपी असतं आणि विधानावरून वाक्य ओळखायची खूण पाहिजे. वाह काय अक्षर आहे त्याचं, मित्रांनो दिसताच आपल्याला उद्गारार्थी वाक्य दिसतंय, याचा अधिक अचूकपणे विधानार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचे पहा. म्हणजे काय होईल पहा, त्याचं अक्षर अतिशय सुंदर आहे हे याचं योग्य उत्तर आहे पहा, बरोबर. उद्गारार्थी वाक्यामध्ये वा या शब्दाचा वापर करून स्तुती व्यक्त केली आहे. विधानार्थी वाक्यामध्ये रूपांतर करताना अतिशय सुंदर या विशेषणाचा वापर करून भावना व्यक्त केलेली पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, आपली चित्र खरीखुरी वाटली पाहिजेत म्हणून लिओनार्दो नाना तऱ्हेचे प्रयोग केले पहा. लिओनार्दोने वेगवेगळे म्हणजे नाना तऱ्हेचे प्रयोग केले. वाक्याचा प्रकार कोणता मित्रांनो या ठिकाणी मिश्र वाक्य, समजलं.
आणि मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो, आत्ताच तुम्ही लगेचच्या लगेच जाऊन नोट्स नक्की घ्या. मित्रांनो, अतिशय I am P notes असणार आहेत. शरयू वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम आली कारण तिने खूपच सराव केला, वाक्याचा प्रकार कोणता? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. एकशे एकोणपन्नासवाल्या नोट्स सगळ्यांनी घ्या. बघा, तुम्हाला जो काही स्क्रीनवर नंबर दिसतोय त्यावर तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे मित्रांनो.